मराठी नाट्य परिषदेच्या उपाध्यक्षा शोभा कुलकर्णी यांना विनंती करतो, पुढची सूत्र आपण हातात घ्यावी.
धन्यवाद परागजी. खरं तर इतका सुंदर हा स्वर सोहळा चालला आहे की त्याच्यामध्ये अडथळा आणायची इच्छाच नाहीये, पण औपचारिकता आहे आणि आपला तुमच्या सगळ्यांचं पुण्यामध्ये स्वागत, कारण तुम्ही पुण्यामध्ये आलायत आणि बालगंधर्व परिवारात आलायत, त्यामुळे परिवारामध्ये तुमचं स्वागत करणं आमचं आद्य कर्तव्य. म्हणूनच मी सर्वप्रथम आमच्या बालगंधर्व परिवार महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय मेघराजजी राजे भोसले यांना मंचावर निमंत्रित करते. त्यासोबतच माननीय किरणजी साळी, त्यासोबतच अ, दीपालीताई सय्यद आणि तृप्तीताई दोघ दोघींनाही मी निमंत्रित करते मंचावर. काय मग कसं वाटलं ऑर्केस्ट्रा झंकार बीट्स? मग एकदा पाऊस होऊन जाऊ देत पुण्याच्या स्टाईलने, एकदा जोरदार टाळ्या. आपल्या मान्यवरांचं मंचावर आगमन झालेलं आहे आणि आज orchestra Jhankar Beats Asia Book of World रेकॉर्ड्समध्ये आपलं नाव कोरलेला हा महाराष्ट्रात नाही तर आंतरराष्ट्रीय ख्याती प्राप्त असलेला हा स्वरांचा स्वरमंच कित्येक वर्ष मुकुंद सुतार आणि झंकार सुतार बंधू त्यांच्यासोबत त्यांचे सर्व बंधू चालवत आहेत. आणि म्हणूनच मी आज सन्मान करण्यापूर्वी कोणा दोघांचं नाव घेत नाहीये, मुकुंद सुतार किंवा झंकार सुतार नाही, तर सगळेच सुतार बंधू सगळ्यांनाच मी निमंत्रित करणार आहे सन्मान स्वीकारण्यासाठी. आणि म्हणूनच मला तुम्हाला सगळ्यांना सांगताना खूप अभिमान आनंद वाटतो की महाराष्ट्रात आणि जगभर खरं तर लहानपणापासून आपण सगळ्यांनी एका मोठ्या ब्रँडचं नाव संगीत क्षेत्रामध्ये ऐकलं आणि तो ब्रँड म्हणजे अर्थातच मेलडी मेकर्स आणि त्याचे सर्वेसर्वा आमच्या सगळ्यांचं अतिशय आदरणीय असणारं व्यक्तिमत्व माननीय अशोक अंकल सराफ इथे आहेत. त्यांनाही मी मंचावर निमंत्रित करेन, त्यांना विनंती कृपया त्यांनीही मंचावर यायचे, कारण अंकलजीने चालवलेला मेलडी मेकर्स जगभरामध्ये एकमेव गाजलेला ब्रँड आहे आणि या ब्रँडच्या सोबतच महाराष्ट्रातल्या अंबाबाईचं आणि चित्रनगरी कोल्हापूरचं नाव सगळीकडे रोशन करणारा आज झंकार बीट्स ऑर्केस्ट्रा इथे आलेला आहे. त्यांना सन्मानित करण्यासाठी संगीत क्षेत्राबरोबरच, कारण तुम्ही चित्रनगरीमधून आलात त्यामुळे आम्ही चित्रनगरीच्या तारका बोलवल्यात तुमच्या सन्मानाला अर्थातच दीपालीताई, आणि त्यासोबतच संगीत क्षेत्रातले दिग्गज किंग ऑफ म्युझिक अर्थात अशोक अंकल सराफ मध्ये.
आणि मी आपल्या संयोजन समितीला विनंती करते की आपण सन्मानासाठी सन्मान चिन्ह घेऊन यायचे आणि सर्व सुतार बंधू, कारण मी दोघांनाच निमंत्रित करत नाहीये, सर्व सुतार बंधूंनी सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय.
भासे जणू हे आकाशी ध्रुव. कला विश्वाच्या तारांगणात उभा जसा
एशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये आपलं नाव संगीत क्षेत्रामध्ये कोरलेला एकमेव स्वरमंच आहे हा ऑर्केस्ट्रा झंकार बीट्स. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. अंकलजींच्या हस्ते ना,
आम्हा कलाकारांना ज्याचा गर्व, वंदितो ज्या रंगमंचाला सर्व.
अंकलजी प्लीज सन्मानासाठी.
कलाकारांना ज्याचा गर्व, वंदितो ज्या रंगमंचाला सर्व.
आणि सगळ्यात महत्वाचा दुवा पराग चौधरी यांना मी मंचावर निमंत्रित करते, कारण ते या ग्रुपचा आत्ता भाग म्हणून इथे आहे. Shri Parag Chaudhari, please come on the stage.
किती गेले पर्व, भासे जणू हे आकाशी ध्रुव.
त्यांचाही सन्मान करा स्टोल देऊन. बालगंधर्व परिवाराचा आत्ता ते त्यांचे निवेदक म्हणून आहेत. संयोजन समिती प्लीज
उभा जसा हा चंद्र.
एक स्टोल आणि सर्टिफिकेट परागजींसाठी. असू द्या, आज आमचे पाहुणे आहात तुम्ही. <laughs>